नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
महाविकास आघाडीचे शशांक बावचकर यांनी चौदा कोटींचा घनकचरामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला याबाबतची माहिती मागितली, तर सागर चाळके यांनी इचलकरंजीच्या पाणी प्रश्नाबाबत कोणता नियोजन केले आहे याची माहिती मागितली, तर प्रकाश मोरबाळे यांनी गुंठेवारीची ताबडतोब अंमलबजावणी करावी या अशी मागणी केली. यावेळी इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांनी या तिन्ही कामांची माहिती दिली. यावेळी महाविकास आघाडीचे शशांक बावचकर, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक मान्यवर उपस्थित होते.
पालिकेच्या चौदा कोटीच्या घनकचरा व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये त्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे अशा पद्धतीचा अर्ज आम्ही आयुक्तांकडे केला होता. त्या संदर्भात चार सदस्यीय समिती नेमून त्याचा अहवाल आम्हाला अकरा ऑगस्टला देण्यात आला. त्या अहवालावर आम्ही आमचं म्हणणं विस्तृतपणानं चार सप्टेंबर रोजी त्या ठिकाणी आयुक्तांच्याकडे पत्राद्वारे त्यातनं मागणी केली आणि कशा कशा पद्धतीनं भ्रष्टाचार झाला आहे त्याचा लेखी वृत्तांत संबंध सविस्तरपणानं त्यांच्याकडे दिला. मागच्या आठवड्यात आम्ही त्यांना भेटलो की या अहवालावर आम्ही दिलेल्या पत्रावर आपण काय कारवाई केली, तर त्या म्हणाल्या मी अजून वाचलेलं नाही, परंतु मी एकोणीस सप्टेंबरची वेळ तुम्हाला देते आणि एकोणीस सप्टेंबरला त्या ठिकाणी मी तुमच्या विषयाचा खुलासा करते. आज आम्ही सगळे महाविकास आघाडीचे प्रमुख, मँचेस्टर आघाडीचे प्रमुख या ठिकाणी आयुक्तांना भेटलो आणि आयुक्तांना या संदर्भात विचारणा केली असता त्यामध्ये जे काही घोटाळे झाले त्याची सारी जबाबदारी आरोग्य अधिकारी तत्कालीन डॉक्टर संगेवार यांच्यावर ठेवली असून त्यांच्यावरची कारवाई आम्ही प्रस्तावित केली आहे. हा पहिला खुलासा दिला. दुसरा मुद्दा आमचा होता की जेसीबी क्रेन आणि पोकलेन याचे पैसे अतिरिक्तपणानं मक्तेदाराला अदा केले, तर त्याच्यावर त्यांनी लेखापाल खोळपेंना ऑर्डर केली की त्याचं संबंध आकडेवारी काढून त्याचा हिशोब करून त्याच्यावर किती आपण त्याच्याकडनं वसूल करणं लागतोय ते पैशाची आकडेवारी त्यांनी त्यांना काढायला सांगितले. खोळपेनी आणि कोल्हे मॅडमनी आम्हाला सहा ऑक्टोबरची वेळ दिली आहे. सहा ऑक्टोबरपर्यंत ते वर्कआउट करतील आणि त्याच्यामध्ये किती नुकसान झालंय ते नुकसान भरपाई मक्तेदाराकडनं त्याच्यातली मागवली जाईल, ती वसूल केली जाईल, अशा पद्धतीचं एक आश्वासन आम्हाला आज त्यांनी दिलेलं आहे. आणि चौथा चौदा घंटा गाड्या ज्या बंद आहेत, वजन काटा बंद आहे, खोटी रेकॉर्ड करून वजन केल्याचं दाखवलं गेलंय, याच्या संदर्भात सुद्धा कडकपणानं कारवाई करेल. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं बोगस एस्टिमेट तयार केलं गेलं, एस्टिमेट फुगवण्यात आलं, तर त्याचीही जबाबदारी निश्चित करेन अशा पद्धतीचं आश्वासन आज आम्हाला आयुक्तांनी दिलंय. सहा ऑक्टोबरला आम्ही या सगळ्या संदर्भामध्ये खोळपे आणि कोल्हे मॅडम यांना भेटणार आहे आणि त्याच्यामध्ये ते काय नेमकं करतात त्या पद्धतीनं पुढचं पाऊल आमचं ठरलेलं असेल.
गेले महिनाभर इचलकरंजी शहरामध्ये पाणीपुरवठा अत्यंत विस्कळीत झाला होता आणि इचलकरंजी शहरातील नागरिकांना हे सर्व लक्षात आल्यानंतर आम्ही सर्व महाविकास आघाडीचे लोक मागच्या गुरुवारी पाणीपुरवठ्यामध्ये येऊन पाणीपुरवठ्याचे जे अभियंता आहेत शिरोलीकर आणि बाजी कांबळे यांना त्या गोष्टीचा जाब महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही विचारला आणि त्यांना आम्ही त्यावेळेला सांगितलं होतं की आठ दिवसामध्ये आपण इचलकरंजी शहरामध्ये जर पाणीपुरवठा सुरळीत केला नाही तर आठ दिवसानंतर तुम्हाला येऊन आपल्या दालनामध्ये कोंडून घालण्यात येईल. त्या वृत्ताची दखल घेऊन आज शुक्रवारी आम्हाला आयुक्त मॅडम पल्लवी पाटील यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही आमच्याकडे चर्चेला या. त्या ठिकाणी चर्चेअंती आठ दिवसामध्ये कोणत्या भागात किती वेळ पाणी आलं किंवा पाण्याचं शेड्यूल काय लावलंय हे सर्व माहिती आम्ही घेतली, पण अजूनसुद्धा काही भागामध्ये पाणी गेलेलं नाही आहे. तर त्यावर त्यांनी सांगितलं की लाईट जात असल्यामुळं पाण्याचं आमचं नियोजन बिघडत आहे. तर उद्या महापालिकेच्या आयुक्त मॅडम यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांच्यावर बैठक लावून नगरपालिका आणि महावितरण यांच्यात कोऑर्डिनेशन करून बाबा पाणी जर लाईट जाणार असेल तर आमचा पाणी पुरवठा फिल्टर आमचं बंद पडतंय आणि त्याचं एकत्रपणे मिटिंग घ्या आणि या इचलकरंजी शहराचं लाईटमुळं जर पाणी आम्हाला अव्यवस्थेपणा येत असेल तर त्याचं नियोजन कसं करायचं याबाबत आयुक्त मॅडमनी उद्या महापा महाअभियंत्यांच्या इंजिनियरांच्याबरोबर मिटिंग लावलेली आहे आणि त्या मिटिंगनंतर या इचलकरंजी शहरामध्ये जर पाण्यामुळं विस्कळीतपणा येत असेल तर ते कशा पद्धतीने दुरुस्त करता येईल याचं एक नियोजन उद्या ते करणार आहेत. त्यानंतर आम्ही त्यांना सांगितले की उद्या तुमची मिटिंग झाल्यानंतर आठ दिवसांना म्हणजे पुढच्या शुक्रवारी आम्हाला या शहरामध्ये आठवड्यात दोन दिवस तर दोन दिवस पाणी द्या, पण ते नियमितपणे सगळ्या शहराला आलं पाहिजे. पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही या गावामध्ये, अशा प्रकारची गैरसोय या इचलकरंजी शहरामध्ये करू नका. कारण का गणपती झाला, दसरा झाला, आता दिवाळी परत तोंडावर येते आणि ऐन सणासुदीच्या या काळामध्ये ह्या आमच्या माता भगिनींना पाण्यासाठी वनवन फिरायला लागू नये याची दक्षता इचलकरंजी शहराच्या वतीनं आम्ही महाविकास आघाडीने जबाबदारी घेतली आहे की या इचलकरंजी शहराला जरी आमदार खासदारांनी दुर्लक्ष केलं असलं तरी सुद्धा आम्ही महाविकास आघाडीचे सर्व आम्ही जे घटक पक्षामध्ये काम करणारे सर्व मंडळी या इचलकरंजी शहरातील नागरिकांना चांगल्या प्रकारचं पाणी आणि पाण्यामध्ये खंड पडणार नाही, पाणी वेळच्या वेळी कसं मिळेल याचा जाब वेळोवेळी या महानगरपालिकेत येऊन आम्ही विचारणार आहोत.
विकास योजनेतील जे अनाधिकृत तुकडे पडले ते नियमित करण्यासाठी म्हणून Maharashtra शासनाने दोन हजार एक साली गुंठेवारी अधिनियम लागू केला. त्यामध्ये वेळोवेळी सुधारणा करून वीस तीस बारा दोन हजार वीसपर्यंत तिची मुदतवाढ दिलेली आहे. त्या अनुषंगानं ज्याने ज्याने अनधिकृत तुकडे खरेदी केले त्यांची नियमितीकरण करण्यासाठी म्हणून नगरपालिकेकडे प्रस्ताव दाखल केला. ते जवळजवळ दोनशे साठ दोन महिन्यापूर्वी ज्या वेळेला आम्ही आयुक्तांच्याकडे मिटिंग घेतली त्यावेळेला दोनशे साठ प्रकरणं पेंडिंग होती आणि ती सप्टेंबर अखेरपर्यंत ती आम्ही पूर्ण करू असे तिने आश्वासन दिलं होतं. परंतु आज जर बघितलं, आज त्यांना जी जी भेट घेतली असता त्यांनी सांगितले की चोपन्न प्रकरणाच्या फायली माझ्याकडे आलेल्या आहेत आणि काही ज्या तांत्रिक चुका आहेत किंवा अडचणी आहेत त्या दूर करून आम्ही तीस सप्टेंबरपर्यंत संपूर्ण प्रकरण निकालात काढतो. मी त्यांना हेही सांगितलं की जर त्याच्या त्रुटी पूर्ण करत नसतील तर त्यांचं रिजेक्ट करून टाका आणि जिनी रेग्युलरमध्ये आहेत त्यांना ते ताबडतोब करून द्या, जेणेकरून त्यांना आपल्याला बांधकाम परवाना देता येतील, बांधकाम परवाना त्यांना कर्ज प्रकरण करता येईल. त्यासाठी हा गुंठेवारी अधिनियमाची तात्पुरत ता ताबडतोब अंमलबजावणी करावी अशी त्यांना आम्ही विनंती केल्यानंतर तिने ती तीस तारखेपर्यंत जी काही जुनी गुंठेवारी प्रकरण आहे ती निर्गत करतो असे आश्वासन दिलेलं आहे. त्यासाठी आम्ही परत आम्ही चार तारखेला परत त्यासाठी भेटणार आहोत.